सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. सर्वांनी पटपट लाईक करून घ्या व्हिडिओला. सध्या जर बघितलं तर जे आहे मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेचा मोठा या ठिकाणी जे आहे गौ गौप्यस्फोट झालेला आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे भरपूर अपात्र लाडक्या बहीण बहिणी ज्या आहे त्यांनी याचा लाभ घेतलेला आहे. ज्या गव्हर्नमेंटमध्ये जॉब करतात त्यांनी लाभ घेतलेला होता, त्यामुळे त्यांचा पर्दाफाश झालेला आहे. त्यांना आता पैसे मिळणार नाही. मात्र ज्या रेग्युलर महिला आहे, ज्या गरीब महिला आहे त्यांना हे पैसे मिळत राहणार आहे, त्यामुळे घाबरून जाण्याचे कारण नाही. पुढचा जो हप्ता जर बघितला तर जो आहे चौदा हप्ता बँक खात्यामध्ये कधी ट्रान्सफर होणार ते आपण बघणार आहोत. सध्या जी आर संदर्भातील बातमी काल आलेली होती की जी आर पुढील काही दोन ते तीन दिवसामध्ये निघणार आहे आणि त्यानंतर जे आहे पैसे डायरेक्ट बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होऊ शकतात. मात्र जी आर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत कोणीही सांगू शकत नाही की पैसे कधी येणार, त्यामुळे खोट्या बातम्यांपासून सावध राहा. जी आरची प्रोसेसिंग सध्या चालू आहे, प्रोसेसिंगचं काम सध्या चालू आहे. जी आरचं प्रोसेसिंगचं काम झाल्यानंतर एकदा सही झाल्यानंतर ही जी मागणी आहे ती रास्त होईल आणि पुढचा हप्ता जे आहे बँक खात्यामध्ये डायरेक्ट डेबिटने ट्रान्सफर होईल, त्याची बातमी तुम्हाला दिली जाईल. धन्यवाद.